Nashik कुंभमेळ्यासाठी आणखी जागा घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. 200 ते 300 एकर जागा ही भाडेतत्वावर घेतली जाणार आहे. Nashik जिल्हा आणि मनपा प्रशासनानं हा निर्णय घेतलेला आहे. 350 एकर जागा याआधीच आरक्षित करण्यात आली आहे. भूसंपादनासाठी निधी नसल्यानं भाडेतत्वाशिवाय पर्याय नाही असं देखील समोर आलंय. Nashik मध्ये होणाऱ्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी साधू महंतांसह भाविकांची गर्दी लक्षात घेता 350 एकर आरक्षित जागा वगळून आणखी काही जागा भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय जिल्हा आणि मनपा प्रशासनानं घेतलाय. भूसंपादनासाठी निधी नसल्यानं भाडेतत्वाशिवाय पर्याय नसल्याचं समोर आलेलं आहे. कायमस्वरूपी भूसंपादन विषय पुन्हा रेंगाळणार आहे. सिंहस्थ कुंभमेळा साधुग्राम भूसंपादनाबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. 2 वर्षांनी Nashik ला सिंहस्थ कुंभमेळा होत असून साधुग्राम भूसंपादन विशेष ऐरणीवर आहे. हा विषय ऐरणीवर आलेला आहे आणि त्यात प्रयागराज इथं सिंहस्थ कुंभमेळ्यात 60 कोटी भाविकांनी हजेरी लावली. ती पाहता Nashik ला साधू महंतांसह 15 कोटी भाविक येण्याचा अंदाज वर्तवला जातोय आणि या पार्श्वभूमीवर आणखी 200 ते 300 एकर जागा भाडे तत्वावर घेण्याचा निर्णय जिल्हा प्रशासन आणि मनपाच्या वतीनं घेण्यात आला आहे.
Zee 24 Taas.